तर नमस्कार मित्रांनो, मी ओमकार स्वप्न सुभाष पवार आपल्या सर्वांचे स्वागत करतो त्याच मराठी चॅनलवरती. मित्र, ज्याचं नाव आहे फक्त भटकंती. तर मित्र, आज भांबेड राज्यस्तरीय बैलगाडी शर्यतीमध्ये आलेले संपूर्ण <clears throat> घाटमाता असो किंवा राजापूर पट्टा असो किंवा रत्नागिरी या संपूर्ण ठिकाणाहून आलेले मोठ्या बैलजोड्या मित्र तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर वरूया व्हिडिओ. मित्र, लांजा खोलदेमधून ही जोडी आली आहे. मेघराज लिंगायत यांच्या नावावर पळणार आहे राजा आणि सुंदर. आजग्यातून आले मित्र ही जोडी दत्ताराम दादा टोळे यांच्या नावावर पळणार आहे सुंदर आणि त्याच्या जोडीला आहे सोन्या. मला वाटतं मित्र, हा सुंदर आदत वासरू आहे, बच्चा आहे. बघूया काय करतोय. 18 महिन्याचा वासरू आहे. मित्र, पुन्हा एकदा नवीन वादळ आलं मैदानात, शिट्टी, आणि त्या जोडीला पळणार आहे साहेबराव. सुरेश दर्डे यांचा आडवलीकरांचा आज वेगाचा जोड मैदानामध्ये आला आहे. समीर बने कोसुंबवाल्यांचा तुफान आणि गाण्या आज भांबेड या मैदानामध्ये पळायला आलेत. मित्रो, जो चिखल नांगणी स्पर्धेमध्ये ज्यांनी 2024 चा सीझन गाजवला, ही वशा वशाची जोडी मित्र मैदानामध्ये आली आज भांबेड छकड्याच्या स्पर्धेसाठी. तर हा आहे हरमले बंधूंचा मोठा वशा आणि त्यालाच कायम साथ देणारा छोटा वशा. मित्रो, 2024 सीझन चालू झाला आणि कोकणामध्ये चिखल नांगणी स्पर्धेला सुरुवात झाली आणि त्या चिखल नांगणी स्पर्धेची सुरुवात झाली होती पाली गावामध्ये, पाली बांबर या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी एक नंबरचा जो मानकरी झाला होता तो हाच बैल, ज्याचं नाव आहे मित्रो नंद्या. जबरदस्त वेगाचं रन मशीन ज्याला म्हटलं जातो तो हा नंद्या. आणि त्याच्या जोडीला आज पळणार आहे छकड्याच्या स्पर्धेत तुफान. मित्रो, ही जोडी आली कुंभारखणीमधून तानाजी गुरव यांचा राजा आणि त्याच्या जोडीला पळणार आहे सोन्या. तर मित्रो, लांजा तालुक्यामधील वाकेड या गावामधून आलेत. नाव कसं तुमचं?
जयवंत भिकाजी यादव.
ओके, आज भांबेड शर्यतीला आलाय बरोबर? पहिलंच वर्ष आहे की ह्याच्या आधी पण खेळला शर्यत?
याच्या अगोदर बऱ्याच वर्षी येतो, दरवर्षी येतो.
ओके, काय मैदानाचा अनुभव सांगाल काय?
मैदान चांगलं आहे.
ओके.
आम्हाला जरा लाभदायकच आहे.
ओके.
याच्यापूर्वी आम्ही प्रत्येक मैदानाला गुलाल घेतलेला.
आज कोणती जोडी आली? याचं नाव काय?
सोन्या.
सोन्या.
त्याचं नाव मोत्या.
आणि याचं नाव काय?
बाजी, सॉरी मोत्या.
मोत्या. ओके, मला सांगा ना या बैलाचं थोडक्यात उदाहरण म्हणजे काय याचं खासियत काय सांगाल काय थोडक्यात?
खासियत म्हणजे तो मैदानाच्या दिवशी पूर्व म्हणजे संपूर्ण तयारीतच येतो, त्याला समजूनच जातो तो आपल्याला आज काय मैदान करून गुलाल घ्यायचं आहे.
ओके, आणि पळ कसा आहे याचा?
पळ जबरदस्त आहे.
ओके. याच्या अगोदर आहे ना किती गुलाल गेले सांगाल काय?
त्याच्या अगोदर त्याने 2 गुलाल केले होते.
कुठच्या कुठच्या मैदानात?
एक वेरवली आणि राजापूर.
वेरवलीमध्ये काय चिखल नांगणीला की छकड्याला?
छकड्याला.
चिखल नांगणी खेळता का तुम्ही?
नाही खेळत.
ओके. ह्या बैलाची काय खासियत आहे सांगाल?
हा बैल खाली कोकणात आल्यापासून गुलालातच आहे कायम.
कुठची खरेदी आहे ही?
ही तशी कुडाळची खरेदी आहे.
ओके.
गारगोटीतून आणलेलं आहे.
ओके.
कुडाळवरून मी घेतो.
वय किती आता त्याचं सांगाल काय?
वय आता याचं 6 वर्ष.
6 वर्ष. किती गुलाल झालेत?
ह्याला आता माझ्याकडे 3 गुलाल झाले.
2000 किती?
2023.
23, 22-23 मध्ये.
23-24.
ओके. पुन्हा एकदा नाव सांगा तुमचं.
जयवंत भिकाजी जाधव.
जयवंत भिकाजी कांबळे. तुमच्या पुढील वाटचालीसाठी आणि पुढच्या आयुष्यासाठी लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद.
पुन्हा एकदा मित्र शाहूवाडीचं वादळ इकडे कोकणामध्ये आलं बघा. ह्याचं नाव
हिर्या.
हिर्या आणि सुंदर.
सुंदर.
आज हिर्या आणि सुंदर मित्र कोकणात आलाय. मालकांचं नाव जाणून घेऊया. संजय दादा विष्णू पाटील यांचा आज जबरदस्त कोकणामध्ये मित्र वेगाचं जोड आहे मैदानामध्ये आलाय. नाव कसं तुमचं?
चंद्रकांत नारायण वाटवे, पावशी, सिंधुदुर्ग.
ओके. आज कोणती जोडी आली? ह्याचं नाव काय?
याचा मुंगळा.
ओके.
आणि त्याचा बैजा.
ओके. गौरवदादा पवार, गाव साखरपेकरांचा सर्जेराव आणि सर्जा सरदार आहे मित्र ह्याचं नाव आणि त्याच्या जोडीला पळणार आहे सर्जेराव. आणि तसेच आपल्याला पाठी बैल पाहायला मिळत आहेत शंकर आणि शंकरच्या जोडीला पळणार आहे शंकर सुंदर, दिनू राऊत साखरपवाल यांच्या नावावर पळणार आहे मित्र. परटवली राजापूरमधून आले जोडी गाण्या आणि गुन्या आणि जेलर. जबरदस्त वेगवान जोडी आहे मित्र, आपल्या मित्राची जोडी आहे. तर मित्र आपण एक नवीन जोडी पाहतोय. दादा नाव कसं?
पिलनकर, मंदार पिलनकर.
गाव?
आरवली.
ओके. कोणती जोडी आणली आज?
पप्प्या आणि हा शंकर.
पप्प्या आणि ओके.
शंकर.
मला सांगा प्रवास कसा झाला सकाळपासून?
सुखरूप झाला.
Okay, thank you. मित्र हे बघा आपण पाहतोय कशा प्रकारे छकडे लावलेले आहेत. जबरदस्त मित्र गावट घाटी घाटामधली जोडी आहे. आज भांबेड राज्यस्तरीय बैलगाडी स्पर्धेसाठी मित्र सज्ज झालेले. मित्र पाली गावातून ही जोडी आली. रोहित दादा सावंत यांच्या नावावर पळणार आहे निजाम, निजाम फंटी आणि संग्राम. मित्र गव्हाणे गावचे या ठिकाणी आले बैल जोडी आपल्याला पाहायला मिळते. दिलीप कांबळे यांच्या नावावर पळणार आहे सोन्या आणि सरपंच. आपल्याला समोर पाहायला मिळतोय सरपंच आणि डावी खांदीला पळणार आहे सोन्या 14-14. भेळमधून आले मित्र राजू दादा शिगम यांच्या नावावर आहे शिवम आणि सोन्या. जबरदस्त मित्रो, खिलार खोंडा आपल्याला पाहायला मिळतात या ठिकाणी. संबा.
कुठे गेली?
हे बघा, गावठी एक वेदाचं वादळ आहे मित्र. आज हातीमधून आलेली जोडी घाटी घाटामध्ये पळणार आहे मित्रो. देवरुख हातीव या गावातून जोडी आली आहे, पाखऱ्या आणि सुंदर. गावठी बैलजोडी आहे मित्रो. आडघाटी म्हणता येईल ह्याला आपण, थोडक्यात म्हणता येईल असं, कारण की कलरवरून. तर मित्रो, आज घाटी गटामध्ये राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय आणि गाव पातळी या गटामध्ये मित्र ही जोडी खेळणार आहे. पाहूया काय करते. मित्रो, वाघन गावामधून जोडी आले, यशवंत गोविंद आमटे यांच्या नावावर जोडी पळणार आहे, पिंट्या आणि रायफल. प्युअर गावठी आहे मित्रो, घरचं खोंड आहे मित्रो आणि आज घाटी गटामधून पळणार आहे. जबरदस्त पूर्वतयारी करणार आहे मित्रो. <clears throat> मित्रो, ज्या बैलजोडीनं चिखल नांगरणी स्पर्धा 2024 गाजवला, एक वेगाचं रण मशीन जे होतं, त्यांच्या जोडीच्या मागं पळणारं <clears throat> छोट्या जाधव, विहांग जाधव आणि जी जोडी मित्र सगळ्यांची लाडकी जोडी होती, <clears throat> पालीगावची, बांबरगावची, पाली बांबरगावची शंकर आणि शंकर, ती मित्र ही जोडी आज आले भांबेड शर्यतीसाठी पळण्यासाठी. तसेच मित्र, मलकापूरमधून एक जोडी आले, जबरदस्त वेगाचं बैल आहे मित्र, वजीर आणि शिवराज. मित्रो, देवदे गावचे गावकर म्हणून जे फेमस गाडा मालक आहेत, त्यांचा नवीन खरेदी बारशा आणि एक जुनं हुकुमी एक्का त्यांचा वजीर आज या ठिकाणी सज्ज झाला आहे. तसेच त्यांची दुसरी जोडी नवीन खरेदी आहे, त्याचं नाव आहे वशा आणि त्याच्या जोडीला पळणार आहे शिस्तीचा बादशाह म्हणजे तो संजा. तर मित्र, या ठिकाणी आलेल्या संपूर्ण बैलजोड्या आणि वेगवेगळ्या जातीचे जमातीचे बैल आपण बघितली मित्र. तर व्हिडिओ कसा वाटला तर सांगायला विसरू नका. तोपर्यंत पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.